नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नगरपरिषद राजेंद्र हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात 3 दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच त्यांच्यात असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव देण्याची संधी उपलब्ध करून सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशाने नगरपरिषद राजेंद्र हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन संघमित्रा ढोके, विभागीय सहआयुक्त, नगर परिषद प्रशासन विभाग, नागपूर यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी खापा नगरपरिषदचे मुख्याधिकारी धनंजय सरनाईक होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विजय श्रोते, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागपूर, डॉक्टर बन्सीधर तुमाने, लीलाधर धोटे, दिलीप दियेवार, विपेंद्र सोनकुसळे, विकास धारपुडे, विशालगिरी, पोलीस निरीक्षक खापा, शुभम शंभरकर, शाखा व्यवस्थापक आयडीबीआय बँक खापा, रिंकी कुमारी, शाखा व्यवस्थापक बँक ऑफ बडोदा खापा, सुधीर पाठक, प्रबंधक मायल खान गुमगान खापा, मुख्याध्यापक राजेंद्र मोहरकर, उपमुख्याध्यापक सुनील निहारे, पर्यवेक्षक शामराव खडसे आदी उपस्थित होते. 3 दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनात कला व विज्ञान प्रदर्शनी, आनंद मेळावा, सांस्कृतिक, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, विद्यार्थ्यांकरिता डॉक्टर वसंत हंकारे यांच्या व्याख्यानासह प्रबोधनाचा कार्यक्रम, त्यानंतर गीत गायन स्पर्धा पार पडली. तर वार्षिक स्नेहसंमेलनाचा शेवट 26 जानेवारीला सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर प्रभात फेरी, त्यानंतर रंगारंग सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी रंगारंग कार्यक्रमाचे सादरीकरण करून प्रेक्षकांचे मने जिंकली. उत्कृष्ट कला कौशल्य व सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन स्नेहसंमेलनाचा शेवट करण्यात आले. विद्यार्थ्यांकरिता स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षकवृंद व कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. राजेंद्र हायस्कूलचे 3 दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन हर्ष उल्हासात व आनंददायी वातावरणात पार पडले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.